Hyderabad Gazetteer च्या आधारे भाजपनं किंवा सरकारनं मराठ्यांना कुणबी दाखले देण्याचा मार्ग मोकळा केलेला आहे, पण यामुळे OBC अस्वस्थ आहे. छगन भुजबळांसारखा नेता अस्वस्थ आहे. छगन भुजबळ नाराजी, त्यांची नाराजी त्यांनी दाखवून दिलेली आहे. त्यातच संजय राऊतांनी छगन भुजबळांना डिवचलेलं आहे आणि अशा सगळ्या वातावरणात चर्चा सुरू झाली आहे ती भाजपचा डीएनए जर OBC असेल तर मग आता पुढे काय, नेमकं काय घडतंय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टमध्ये.
भाजपचा डीएनए OBC आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वारंवार सांगतात. जरांगेंसाठी सरकारनं नवा जी आर काढल्यानंतर मराठा समाजामध्येही संभ्रम आहे आणि OBC ही अस्वस्थ आहे. मराठा समाजाचा OBC मध्ये समावेश नको असं ओबीसींचं म्हणणं आहे, तर मराठे ओबीसीत आले असा दावा जरांगे करतायत.
हा जी आर काढून मराठ्यांना OBC घेतलं जातंय, आणलं जातंय, आणलंय असं मागच्या दाराने ओबीसीच्या नेत्याचं म्हणणं आहे. याचा अर्थ आता बी मराठ्याला कळाला का? मराठे ओबीसीत आले, शंभर टक्के आले.
या मुद्द्यावरून भुजबळही नाराज आहेत आणि भुजबळांनी सरकार विरोधातच कोर्टात जाण्याचा इशारा दिलाय.
तिथे जरांगेच्या पुढे पहिल्यांदा जो जी आर नेला त्याच्यामध्ये पात्र मराठ्यांना हा शब्द होता, त्याने त्याच्यावर सुद्धा आरोप हे घेतला, ऑब्जेक्शन, पात्र शब्द काढून आणा मग हे आपण करू. मग आता नुसताच पात्र झालं, म्हणजे सगळेच एलिजिबल झाले. तुम्ही असं म्हटलं कुणबी समाजास ज्यांच्या ज्यांच्याकडे प्रमाणपत्र नाही अशा कुणबी मराठा कुणबी कुणबी मराठा व्यक्तीस असं म्हटलं असतं तर ती गोष्ट वेगळी आहे. मराठा समाजा म्हटलं तर पॅन्डोरा बॉक्स ओपन झाला ना तो सगळं सगळ्यांसाठी.
राज्यात मराठा आणि ओबीसीमध्ये वाद रंगलेला असताना आणि भुजबळ नाराज असताना ठाकरेंच्या शिवसेनेनं भुजबळांना डिवचलाय. भुजबळ OBC आहेत म्हणून त्यांना OBC असलेल्या पंतप्रधान मोदींनी मंत्रिमंडळात घ्यायला हवं असं राऊत म्हणाले. त्यावर संजय राऊतांचा डीएनए अब्दालीचा आहे का असा पलटवार भाजपनं केलाय.
भुजबळ Chhagan Bhujbal यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मंत्रिमंडळामध्ये जागा दिली नव्हती. ओबीसींचे नेते म्हणून त्यांना नरेंद्र मोदी यांनी विशेष लक्ष घालून देवेंद्र फडणवीस यांना सांगून मंत्रिमंडळात घेतलं. भुजबळ जे मंत्रिमंडळामध्ये आहेत ती अजित पवारांची कृपा नाही, ती नरेंद्र मोदींची कृपा आहे. नरेंद्र मोदी हे स्वतःला ओबीसींचे नेते मानतात, प्रधानमंत्री असले तरी. आपल्याला माहीत असेल, मैं OBC हूँ, मैं OBC का सबसे बडा नेता हूँ. प्रधानमंत्र्यांच्या तोंडी अशी जातीची भाषा शोभत नाही. मैं ब्राह्मण हूँ, मैं OBC हूँ, मैं ये हूँ. आणि म्हणून भुजबळ हे OBC असल्यामुळे नरेंद्र मोदींनी त्यांना सगळ्यांचा विरोध डावलून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. आणि जर भुजबळच नाराज आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदींचा डीएनए OBC आहे. मला Sanjay Raut यांना सवाल विचारायचा आहे, Sanjay Raut यांचा डीएनए कुठला आहे? Sanjay Raut यांचा डीएनए अब्दाली किंवा औरंगजेबाचा आहे का? तुम्ही OBC समाजाचा अपमान करताय. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी किंवा देवाभाऊ हे सातत्यानं सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास या प्रयत्नातून पुढे जात आहेत आणि तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत. OBC समाजाचा जर का पंतप्रधान होत असेल आणि OBC समाजाचं नेतृत्व एखादा माणूस पुढे जाऊन करत असेल तर त्याबद्दल तुम्ही प्रश्नचिन्ह उपस्थित करतायत.
जरांगेंच्या आंदोलनावेळी सरकारनं जी आर काढला असला तरी OBC आरक्षणाला धक्का लागलेला नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय.
हा पुराव्याचाच जी आर आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाहीत. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे.
भाजपनं गेल्या काही वर्षात ओबीसींची व्होट बँक मजबूत केली आहे. त्याचं ताजं उदाहरण म्हणजे ओबीसींच्या एकोणतीस जातींचा केंद्राच्या यादीत समावेश होणार आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या नोकऱ्यांमध्ये आरक्षणाचा लाभ मिळेल, तसंच शैक्षणिक आरक्षणाचाही फायदा होईल. जरांगेंचं पहिल्या वेळचं आंदोलन जोरात असताना देवेंद्र फडणवीसांनी ओबीसींच्या आंदोलनामध्ये उपस्थिती लावली होती. ऐंशीच्या दशकात भाजपनं माधव म्हणजेच माळी, धनगर, वंजारींची मूठ बांधल्याचा फायदा भाजपला झाला. दोन हजार चौदा नंतर OBC मतदार हा देशातही आणि राज्यातही भाजपकडे वळला असं आकडेवारी सांगते. भाजप हा मागासवर्गीय आणि दलितांच्या हिताची काळजी घेणारा सर्वात मोठा पक्ष असल्याचं मोदी सातत्यानं सांगतात. नरेंद्र मोदी स्वतःच्या OBC असण्याच्या मुद्द्यावरही कायम भर देतात. भाजपचं राजकारण राज्यातही आणि केंद्रातही कायम OBC केंद्रितच राहिलंय. आता जरांगेंच्या आंदोलनावेळी नवा जी आर काढल्यानंतर मात्र भाजपला ओबीसींमधला विश्वास पुन्हा एकदा प्रस्थापित करावा लागणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.